प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 जूनच्या भागामध्ये सावनी समोरून आता जिममधून येत असते. तितक्यात सागर येतो आणि सावनी म्हणते, काय रे, मला बघितल्यावरती अजूनही तुझी पावलं अडखळतात ना? मला बघितल्यावरती तुला पुढे जाण्याची इच्छाच होत नाहीये. यावरती सागर हसत म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे याआधी म्हणजे माझ्या आयुष्यात मी खूप मोठ्या चूक केल्या, तुझ्यासाठी माझी पावलं नेहमी अडखळायची, तुझ्या पुढे मागेच करायचो, पण आत्ता ही चूक माझ्या आयुष्यात मी पुन्हा करणार नाही. कसं आहे ना, तुझ्याकडे बघण्याची सुद्धा मला इच्छा होत नाही, असं म्हणत आता मात्र सागर इकडे सावनीला बरोबर तोडीस तोड उत्तर देतो. त्यावरती सावनी म्हणते, हो का, बरं ते सगळं जाऊ दे, अरे तो प्रतिमा मल्होत्रा यांच्याकडून डिझायनर ड्रेस आणलायस, तो कुणासाठी आणलायस तेवढं तर सांगशील का? म्हणजे कोण आहे तुझ्या घरामध्ये की तो ड्रेस असा घालू शकेल? ती तुझी एवढी मोठी कुंकू लावणारी आई? नाही नाही, म्हणजे ती नक्कीच घालू शकते बरं का, पण एवढं मोठं कुंकू, केसात ते वेणी आणि असं घालून तो ड्रेस घालणार आहे का? अजिबात सांगू नको हा, तुझी बायको घालणार आहे म्हणून. म्हणजे ती तर इतकी काकूबाई, काय ते ब्लाऊज घालते, काय ते ड्रेस घालते, असं म्हणत सावनी आता सागरला मुद्दाम चिडवत असते. सागर म्हणतो, तो ड्रेस आहे ना, तो फक्त आणि फक्त माझ्या बायकोसाठी आहे, माझ्या गोड बायकोसाठी मी हा ड्रेस केलेला आहे, असं म्हणत. आणि हे बघ, तिच्या इतकं या ड्रेससाठी योग्य कुणी नाहीच आहे, म्हणजे ती तो ड्रेस घालेल ना तर ती खूपच छान दिसेल आणि यासाठी मला तुझं काही ऐकायची गरज नाहीये. जगामधली सगळ्यात सुंदर बायको माझी आहे आणि तो ड्रेस घालून जेव्हा ती सगळ्यांच्या समोर येईल ना, सगळ्यांच्या नजरा वळून वळून तिलाच पाहतील, असं म्हणत सागर आता इकडे सावनीवरती चांगला चिडतो आणि मुक्ताबद्दल अद्वातद्वा बोलणाऱ्या सावनीचं तोंड कायमचं बंद करतो. सावनी विचार करते, किती काही झालं ना तरी तो ड्रेस आणि मुक्ता घालणार अजिबात नाही. द प्रतिमा मल्होत्रा यांचा ड्रेस मुक्ता घालणारच नाही, याची व्यवस्था मी करते, असं म्हणत इकडे आता सावनी खूप चिडलेली असते आणि त्याच वेळेला मुक्ता क्लिनिकमधून घरी येते. क्लिनिकमधून मुक्ता घरी आल्यावरती तिला सगळ्यात पहिले सागरची चिठ्ठी मिळते की आजचा दिवस तुमच्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, म्हणजे आजच्या दिवसाला तुमच्यासाठी सरप्राईजवरती सरप्राईज असणार आहेत, त्यामुळे सगळ्यात पहिलं सरप्राईज आहे ते तांदळाच्या डब्यामध्ये. तांदळाच्या डबा किचनमध्ये जा आणि तो उघडा आणि त्याच्यामधलं पहिलं सरप्राईज घ्या, असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता किचनमध्ये येते. मुक्ता किचनमध्ये येते, तो डबा उघडते, डब्यामधून नेकलेस काढते आणि आता तिला तो नेकलेस खूप आवडतो. डायमंडचा नेकलेस सागरने पहिलं सरप्राईज दिलेलं असतं आणि त्या बॉक्समध्ये फक्त नेकलेस नसतो तर तिकडे असते अजून एक चिठ्ठी. आता ती चिठ्ठी इकडे मुक्ता उघडते. मुक्ता त्या चिठ्ठीमध्ये वाचते की माझ्या इतका सुंदर बायकोसाठी हा सुंदर नेकलेस आहे.
अजून थोडेसे तुम्ही कष्ट घ्या आणि डायनिंग टेबलवरती असलेली एक खास वस्तू आहे ती घ्या. असं म्हटल्यावरती मुक्ता आता विचार करते किती सरप्राईज, आणि डायनिंग टेबलवरती ठेवलेली वस्तू घेण्यासाठी मुक्ता जाते. मुक्ता तो डब्बा ठेवते आणि डायनिंग टेबलवरती येते. डायनिंग टेबलवरती आल्यावरती मुक्तासाठी दुसरी वस्तू असते आणि ती वस्तू असते ती घेते, त्याच्यामधली चिठ्ठी असते, ती चिठ्ठी वाचते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की हे सुद्धा माझ्या सुंदर बायकोसाठी एक छानपैकी परफ्यूम ठेवलेलं असतं. ते घेतल्यावरती आता मात्र तुमच्या तुमच्या रूममध्ये जा, ड्रेसिंग टेबलवरती एक बॉक्स आहे तो बॉक्स घ्या असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. मग मुक्ता त्या चिठ्ठीला फॉलो करत पुन्हा एकदा इकडे येते आणि आपल्या ड्रेसिंग टेबलवरती काय सरप्राईज आहे हे पाहण्यासाठी मुक्ता खूप उत्सुक असते. आत्तापर्यंतचे सगळे सरप्राईज, सगळे गिफ्ट तिला भलतेच आवडलेले असतात आणि पुढे काय पुढे काय याची उत्सुकता तिला लागून राहिली असते आणि हे सगळं कशासाठी सागर करतोय हे सुद्धा तिला उत्सुकता लागून राहिली असते. त्यावरती आता पुढे ती चिठ्ठी वाचते ड्रेसिंग टेबलवरची. ड्रेसिंग टेबलवरच्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की माझ्या इतक्या सुंदर बायकोला खरं तर या गोष्टींची काहीच गरज नाहीये, या गोष्टींची तिला गरज नाहीये, पण तरी सुद्धा माझ्या समाधानासाठी मी या गोष्टी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, जरा उघडून तर पहा. मग आता मुक्ता त्या वस्तू उघडून पाहते आणि पाहते तर काय, त्याच्यामध्ये मेकअपचं सगळं सामान असतं, मेकअपचं सामान असतं आणि ते बघून मुक्ता खूप खुश होते. म्हणजे फारसं काही मेकअप करायला मुक्ताला जरी आवडत नसलं तरी सुद्धा ते मेकअपचं सामान सागरने दिलंय म्हणून मुक्ता भलतीच खुश होते. ते मेकअपचं सामान उघडते, त्याच्यामध्ये असलेली चिठ्ठी घेते. त्याच्यामध्ये चिठ्ठी असते की आता ही वस्तू खूप खास आहे, खास माणसासाठी खास वस्तू घेतलेली आहे आणि या खास वस्तूसोबत माझ्या फिलिंग आहेत. एक ना तुमच्या कबर्डमध्ये पॅक ठेवलेला आहे, कपाटामधला तो बॉक्स घ्या आणि माझ्या मनामध्ये जे सरप्राईज आहे ते सरप्राईज तुम्हाला आवडतंय की नाही बघा, ते तुम्हाला आवडलं तर मी स्वतःला खूप लकी समजेन. असं म्हटल्यावरती आता मेन वस्तू घेण्यासाठी मुक्ता ड्रॉवर उघडते. ड्रॉवर उघडल्यावरती त्यातला बॉक्स मुक्ता पाहते आणि त्या बॉक्समध्ये ठेवलेला ड्रेस सुद्धा मुक्ता पाहते. त्या बॉक्समधला ड्रेस पाहिल्यावरती मुक्ता विचार करते, अरे बापरे, इतका सुंदर ड्रेस. मुक्ता तो ड्रेस पाहते आणि त्या ड्रेसच्या प्रेमातच पडते. त्याच वेळेला मुक्ता दुसरी चिठ्ठी पाहते, बस आता शेवटचं गिफ्ट, फक्त वळा आणि तुमच्या मागेच आहे असं म्हटल्यावरती मुक्ता मागे वळते. मागे वळून पाहते तर काय, तिथे असतो फुलांचा खूप मोठा बुके. सागरने प्रेमाने तो बुके ठेवलेला असतो आणि त्या बुकेमध्ये अजून एक चिठ्ठी असते. त्या बुकेमधली चिठ्ठी वाचताच मुक्ताच्या चेहऱ्यावरती गोड हसू येतं.
इकडे तोपर्यंत गोखलेंच्या घरामध्ये माधवी पूजा करत असते. माधवी ज्या वेळेला पूजा करत असते त्यावेळेला आता इकडे आदित्य खूप मोठ्या मोठ्याने सावनीला आवाज देत असतो. सावनीला आवाज देत तो सांगत असतो, मम्मा मला भूक लागले, I am hungry असं म्हणत तो भुकेलेला असतो. इकडे आता माधवीची पूजा चालू असते, नाहीतर माधवीने आधीच त्याला काहीतरी खायला दिलं असतं, पण माधवीची पूजा चालू असल्यामुळे ती उठत नसते आणि तितक्यात सावनी येते. त्या सावनीला माधवी आवाज देते, सावनी सावनी अगं मुलाला भूक लागले, जरा तरी कसलं भान ठेव. यावरती सावनी म्हणते, मग तुम्ही द्यायचंच ना. यावरती माधवी म्हणते, हे तू मला सांगायची गरज नाहीये, मी दिलं असतं पण माझी देवपूजा चालले, देवपूजा करत असताना मी अजिबात उठत नाही, त्यामुळे तूच दे ना त्याला काहीतरी असं म्हणत माधवी सावनीला त्या काहीतरी खायला द्यायला सांगते. त्यावरती आता सावनी विचारते, काय देऊ तुला, पिझ्झा ऑर्डर करू का? पटकन एका मिनिटात तुझ्यासाठी पिझ्झा ऑर्डर करते. त्यावरती आदित्य म्हणतो, नको मला पिझ्झा नको आहे, मला न कांदे पोहे पाहिजे बटाटे टाकून. यावरती सावनी म्हणते, काय कांदे पोहे? आता कांदे पोहे म्हटल्यावरती कांदा कापायला लागणार आणि याचं सावनीचं वाकडं असतं, कांदा कापला तर नखं खराब होतील, कांदा कापला तर मेकअप जाईल. आणि ती विचार करते, कसला मुलगा आहे, तिकडे होते तेच बरे होते, तिकडे असताना हा पिझ्झा बर्गर काहीही ऑर्डर केलं तर खायचा, पण आत्ता ह्यांना या गोखल्यांचंच भूत चावलंय, म्हणजे आता त्याला पोहे पाहिजेत, ते पण बटाटे पोहे नको, कांदे घालून बटाटे पोहे, किती ती मिजास. आता माझा सगळा मेकअप उतरणार आणि सगळे हात सुद्धा खराब होणार, याला तर काही कळतच नाही असं म्हणत सावनी चिडलेली असते. आता चिडचिड करत ती कांदा कापायला घेते. मुक्ता मागे वळते. मुक्तासाठी आता स्पेशल गिफ्ट असतं ते म्हणजे लाल गुलाबाच्या फुलांचा बुके. लाल गुलाबाच्या फुलांचा बुके मुक्ता पाहते आणि पाहतच बसते. आता मात्र त्याच्यामध्ये असलेली चिठ्ठी दुसरी महत्वाची असते. दुसरी चिठ्ठी अशी असते की यामध्ये लिहिलेलं असतं की आत्तापर्यंतचे माझे सगळे सरप्राईज तुम्हाला आवडले असतील. फुलं आवडली का मुक्ता? मी ना I promise you या फुलासारखंच जपेन मी तुला. आता ही सगळा प्रपंच कशासाठी आहे, हे सगळं आत्तापर्यंत का केलंय हे तुला सांगण्याची वेळ आली आहे. माझ्या मनातल्या मी तुला गोष्टी असंच सांगू इच्छित होतो, पण माझी हिंमत नाही झाली. खरं तर मला तुला तोंडावरती येऊन हे सगळं सांगायचं होतं, पण माझी हिंमत नाही झाली म्हणून मी हे सगळं तुला अशा पद्धतीने सांगत आहे. म्हणजे मला तुला डिनर डेटवरती घेऊन जायचं आहे, मला तुम्हाला डिनर डेटवरती घेऊन जायचं आहे, म्हणजे आज तुम्हाला मी इन्व्हाइट करतोय. जर का तुमच्यासुद्धा मनात असेल की माझ्यासोबत डिनर डेटला यावं तर तुम्ही मी दिलेल्या या सगळ्या वस्तू वापरून छानपैकी तो ड्रेस घालून मी सांगितलेल्या मी पाठवलेल्या हॉटेलवरती याल.
जिथे मी तुमची वाट पाहत आहे. तुम्ही तिकडे आलात ना तर माझ्यासारखं नशीबवान मीच असेल. तुम्ही तिकडे आलात तर मला खूप आनंद होईल, याल ना तुम्ही, असं म्हणत आता मात्र सागरने लिहिलेली चिठ्ठी मुक्तासाठीची मुक्ता वाचते आणि ती चिठ्ठी पाहून मुक्ता पूर्णपणे भारावून जाते. आणि आता या चिठ्ठीमध्ये लिहिल्याप्रमाणे सगळं सगळं घालून छानपैकी ड्रेस घालून मुक्ता जाण्यासाठी तयार झालेली असते. म्हणजे आता मनातून तरी मुक्ताने तयारी केलेली असते की काहीही झालं तरी सागरसोबत मी जाणार म्हणजे जाणार. आणि त्याच वेळेला आता मुक्ता ती चिठ्ठी वाचते, ती फुलं घेते. सागरचं इतकं प्रेम बघून मुक्ताचं मन भरून येतं. इकडे मुक्ता जिकडे छानपैकी सरप्राईजवरती सरप्राईज एन्जॉय करत असते, तिकडे सावनीची हालत मात्र खराब असते. सावनी किचनमध्ये कांदा कापू की बटाटा कापू आणि त्याच वेळेला सगळं डोळ्यातनं पाणी येणारं थांबवण्यासाठी ती युक्ती करते आणि ती विचार करते आत्ता हीच ती वेळ आहे आणि पटकन जाऊन ती गॉगल घालून येते. गॉगल घालून आता ती काम करायला लागते. तोपर्यंत मुक्ता आता तो ड्रेस छानपैकी बेडवरती काढते, तो ड्रेस पाहते. इतका सुंदर ड्रेस बघून मुक्ता त्या ड्रेसच्या प्रेमात पडते आणि सागरला आपलं उगाचच वाटत असतं की ही ड्रेस घालेल की नाही घालेल, पण मुक्ता मात्र तो ड्रेस उराशी कवटाळते आणि सागरचं इतकं प्रेम बघून, आपल्यासाठीचं इतकं सरप्राईज बघून मुक्ता खूप खुश झालेली असते आणि तो ड्रेस आपल्या जवळ घेते आणि गालातल्या गालात सागरचं प्रेम विचार करत ती आता हसायला लागते, लाजायला लागते. तोपर्यंत सावनी किचनमध्ये कांदा बटाटा कापत असते डोळ्याला गॉगल घालून आणि विचार करते ह्या गॉगल घालून सुद्धा माझे अश्रू काही थांबतच नाहीयेत आणि ह्याला कांदे बटाटे पोहे खायचे आहेत असा विचार करत रडत खडत ती कांदे बटाटे पोहे बनवते. आदित्य म्हणत असतो, मम्मा अगं लवकर दे लवकर दे, मला भूक लागले. त्याच वेळेला आता कांदा तर कापून झाला पण पोहे कुठे आहेत, बटाटे कुठे आहेत, मिरची कोथिंबीर हे सगळं शोधत असताना पोह्यांचा डबा काढणाऱ्या सावनीच्या डोक्यामध्ये पिठाचा डबा पडतो, तो उपडा पडतो आणि पीठ पूर्णपणे तिच्या अंगावरती सांडतं. किचनमधून धडाम धुडूम कसला तरी आवाज आलाय, त्यामुळे आता मात्र माधवी आणि आदित्य तिकडे येतात आणि काय झालं काय झालं असं म्हणत सावनीला विचारायला लागतात. त्यावरती सावनी म्हणते, पीठ पडला डोक्यावरती, पोहे शोधत होते, हे नको ते काहीतरी डोक्यामध्ये व्याप चाललेत. यावरती माधवी आणि आता आदित्य खदाखदा हसायला लागतात आणि सावनीकडे पाहत दोघं जण हसायला लागतात. सावनी अजून चिडते. यावरती माधवी म्हणते, जा जा ध्यान उरकून घे जा तुझं, म्हणजे कपडे वगैरे बदल, डोकं बिकं साफ कर, किचन मी साफ करते असं म्हणत ती आता सावनीला कपडे बदलण्यासाठी पाठवते आणि हसू मात्र माधवीचं काही थांबत नसतं. आदित्य आणि माधवी दोघं जण हसतच असतात. तोपर्यंत मुक्ता आता इतके सगळे सरप्राईज बघते आणि आता ती स्वतःशी स्वप्नरंजन करत असते की कसं जाऊ सागरच्या समोर, काय घालू असा विचार करत असताना इकडे आता स्वाती तिला पाहते आणि काय ग मुक्ता, एकटीच स्वतःशी खदाखदा हसतेस, नक्की झालंय तरी काय? यावरती मुक्ता आता स्वातीला काही सांगण्यासाठी नकार देते. त्यावरती स्वाती म्हणते, बोल ना, काय झालंय मुक्ता, माझ्याशी नक्कीच शेअर करू शकतेस. मुक्ता सांगते, काही नाही, सागरचं पण ना काहीतरी असतं, म्हणजे माझ्यासाठी सरप्राईज वगैरे दिलंय आणि मला त्या हॉटेलमध्ये बोलवलंय, एक ड्रेस दिलाय आणि बाकी बरंच काही दिलंय. यावरती स्वाती म्हणते, काय दादासनी हे सगळं केलंय, म्हणजे कमालच झाली हा, दादूस इतका रोमॅन्टिक कधीपासून झाला माहित नाही, पण नशिबान आहेस तू मुक्ता. आणि स्वातीला आपल्या नवऱ्याची कर्तृत्व आठवायला लागते आणि ती म्हणते, खरंच मुक्ता तू खूप नशिबान आहेस, तुला ना दादूसारखा नवरा मिळालाय. हे बघ, या घरामध्ये हे सगळं करायला तुला कुणी कुणी अडवणार नाही. छानपैकी ड्रेस घाल, छानपैकी तयार हो आणि दादूसला भेटायला जा, तुला मम्मी किंवा बापू कुणीही अडवणार नाहीत. छानपैकी त्याने दिलेलं सरप्राईज तू एन्जॉय कर. असं म्हणत स्वाती आता मुक्ताला तो ड्रेस घालून जा, तुला कुणी काही बोलणार नाही असं सपोर्ट करते आणि तुला जर काही माझी मदत लागली तर नक्कीच सांग, तयार व्हायला मी तुला नक्की मदत करेन असं सुद्धा म्हणते. आणि मग मात्र मुक्ता तयार होण्यासाठी जाते. इकडे तोपर्यंत आता इकडे हर्षला म्हातारा चळ लागलेला असतो, त्याला मिहिकाची आठवण येत असते. मिहिका मिहिका मिहिका, कधी भेटशील तू मला, तुझं नाव जितकं गोड आहे ना तितकीच तू गोड आहेस असं म्हणत तो आता मिहिकाची वाट पाहत असतो. तोपर्यंत सावनीचा फोन येतो. मग ऍक्टिंग करत हर्ष म्हणतो, सावनी सावनी काय सांगू तुला मी, म्हणजे ना तू कधी येशील, तुझी सारखी आठवण येते मला. सावनी म्हणते, हो का, मग मी तुला फोटो पाठवलेले ते फोटो पण नाही पाहिलेस. यावरती हर्ष म्हणतो, फोटो कसले फोटो? यावरती सावनी म्हणते, अरे आपल्या वेडिंगसाठी तुझ्या ब्रॉचमध्ये जो काही हिरा आहे ना तोच हिरा सेम टू सेम माझ्या हेअर पिनला आहे. हे सगळं इथपर्यंत मी सेटिंग केलंय आणि तू काही पाहिलंच नाहीस, साधा फोन करत नाहीस, काही नाहीस, तुझं चाललंय तरी काय? यावरती हर्ष म्हणतो, अगं खरं सांगू का तर मी इतका बिझी आहे ना की मला काही कळतच नाहीये. यावरती सावनी म्हणते, आपल्या अनाउन्समेंटचं काय झालं, आपल्या लग्नाची अनाउन्समेंट करायची आहे ना, त्याच्याबद्दल तर तू काही बोलायलाच मागत नाहीये. हर्ष विचार करतो, म्हणजे ही बाई मला काही सोडणारच नाहीये, हिचं काय चाललंय मला कळतच नाहीये. जर का लग्नाची अनाउन्समेंट केली तर या सगळ्यामध्ये मी अडकेन, पण मला मात्र सावनी नाही तर मिहिका पाहिजे. असा म्हातारा चळ लागलेला हर्ष ओरडून ओरडून मिहिकाबद्दलच मनामध्ये विचार करत असतो. तोपर्यंत इकडे सावनीची कारस्थानं काही थांबत नाहीत. सावनी विचार करते, तो ड्रेस मी नाही घालू शकले तर तो मुक्ता पण नाही घालणार असं म्हणत ती त्या ड्रेसला जो बो असतो तो बोच कापून टाकते आणि त्या ड्रेसचा सगळा शोध जाईल असं बघते, पण बाकी ड्रेस व्यवस्थित असतो. सावनी विचार करते, आता मुक्ता हा ड्रेस घालूच शकणार नाही. मग मात्र मुक्ता ज्या वेळेला ड्रेस घ्यायला जाते, पाहते तर काय, हे कुणी कट केलं आणि असा ड्रेस मी कसा घालू? पण तिला काहीही करून तो ड्रेस घालून जायचंच असतं.
त्यामुळे मग मात्र मुक्ता विदाऊट बो तो सगळा फ्रील काढून छानपैकी ड्रेस जसा होता तसाच घालते आणि तयार होऊन सागरने ज्या हॉटेलला सांगितलंय त्या हॉटेलला येते. मुक्ता ज्या वेळेला हॉटेलला येते, सागर तिच्याकडे पाहतच बसतो आणि तुम्ही इतक्या कशा सुंदर दिसू शकता, म्हणजे तुमच्याकडून नजर माझी हटतच नाहीये. यावरती सागर म्हणतो, माझे सरप्राईज तुम्हाला कसे वाटले? यावरती मुक्ता म्हणते, इतके सरप्राईज, मला म्हणजे विश्वासच बसत नाहीये, इतके सरप्राईज तुम्ही कसे देऊ शकता ते. यावरती सागर म्हणतो, इतकंच नाही तर अजूनही सरप्राईज आहेत, असं म्हणत डॉक्टर थांबा, अजून सरप्राईज तुमची वाट पाहत आहेत, असं म्हणत तो मुक्ताच्या तोंडावरती हात ठेवतो. आता सागर मुक्ताला अजून काय सरप्राईज देणार पाहणं रंजक ठरणार.